नांदगाव तालुका मराठी पत्रका पत्रकार पत्रका संस्थेच्या अध्यक्षपदी पत्रकार भरत पारखे तर उपाध्यक्षपदी अरुण हिफिरे यांची भीविरोध निवड झाली नांदगाव तालुका मराठी पत्रकार संस्थेची नांदगाव येथील शिवळेरी शासकीय विश्रामगुरु येथे ज्येष्ठ पत्रकार सजीव निकम आसाद आव्हाड सुरेश शेळके यांशी यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष सभेचे आयोजन रविवार दिनांक पंधरा रोजी आयोजित करण्यात आले होते यावेळी अध्यक्षपदासाठी भरत पारखे यांचे नाव पत्रकार किरण काळे यांनी सुचवले तर उपाध्यक्षपदाचे नाव पत्रकार हेमराज यांनी सुचवले या निवडीला अनुमोदन देण्यात आले यावेळी संस्थेच्या विविध विषयांवरती चर्चा करण्यात आली सहा जानेवारी पत्रकार दिनानिमित्त मंगळवार दिनांक सात रोजी विशेष मान्यवरांच्या उपस्थितीत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे साजरा असे नवीन पदाधिकाऱ्यांची निवड देखील यावेळी करण्यात आली यामध्ये ईश्वर जाधव यांची सचिव तर कार्यध्यक्षपदी सीताराम पिंगळे हजिदारपदी भरत पाटील यांच्या स्वरूपमध्ये विनवर निवड करण्यात आली या बैठकीसाठी नांदगाव तालुका मराठी पत्रकार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष महेंद्र पगार हेमराज वाघ सचिन बैरागी किरण काळे आदी संस्थेचे पदाधिकारी सदस्य उपस्थित होते महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज चाणक नांदगाव